Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
फेसबुकवर मैत्री करून मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. तिला लग्नाचं आमिष दाखवून वारंवार शारीरिक संबंध ठेवून दुसऱ्या मुलीसोबत लग्न करून फसवणूक केली आहे. हा प्रकार सन 2016 ते 28 जानेवारी 2024 दरम्यान वानवडी, लोणावळा, वडकी आणि कोरेगाव पार्क येथे घडलाय. या प्रकरणी मुंढवा पोलिसांनी एका तरुणावर गुन्हा दाखल केलाय. याबाबत घोरपडी गाव येथे राहणाऱ्या 20 वर्षीय पीडित मुलीने मंगळवारी मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून चेतन मट्टल याच्यावर IPC 376, 376(2)(n) नुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी तरुणीची 2016मध्ये फेसबुकच्या माध्यमातून ओळख झाली. आरोपीने मुलीसोबत मैत्री करून प्रेमसंबंध ठेवले. त्यानंतर त्याने मुलीला घोरपडी बाजार फैलवाली चाळ येथे नेऊन तिला तिच्यासोबत लग्न करणार असल्याचं खोटं आश्वासन दिलं. त्यानंतर मुलीला वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिच्यासोबत वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. मुलीने आरोपीकडे लग्नाबाबत विचारणा केली असता त्यानं टाळाटाळ केली. दरम्यान आरोपी चेतन यानं गावी जाऊन दुसऱ्या मुलीसोबत लग्न करून फिर्यादी यांची फसवणूक केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुतार करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.